संजय पवार, संजय गणपतराव पवार, मुक्काम पोस्ट लोकरवाडी,
मुक्काम पोस्ट, तालुका
तासगाव, जिल्हा सांगली.
P Q W टीची लाईन नंबर आहे पाचशे पंच्याण्णव. मॅग्नेटिक झोनवरती मिशनने आपल्याला पॉईंट दिलेला असून चार नंबर हा मॅग्नेटिक झोन आहे. पाच नंबरसुद्धा ड्रिलिंग पॉईंट मिळालेला आहे. आपण या ठिकाणी मिशनने दिलेला जो ड्रिलिंग पॉईंट आहे तो मिशनचा आठ नंबर आहे. काळा पाषाण, हिरवा मांजऱ्या, काळा मांजऱ्या आहे, तांबडा मांजऱ्यासुद्धा लागण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं सफेद कलरची गारगोटी, हिरवट पोपटी कलरची गारगोटी लागून इथे पाण्याचा लाभ मिळेल असा एक अंदाज आहे. मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड त्याच पद्धतीनं आपण नाळच्या साहाय्याने चेक केलेला आहे. योग्य तो दिलेल्या पॉईंटवरती नारळसुद्धा योग्य तो प्रतिसाद करत आहे. आणि त्यानंतर आपण फ्रेश रिझल्ट सिस्टम वन याचाही उपयोग केला आहे. दिलेल्या फ्रॅक्चरवरती फ्रेश रिझल्ट सिस्टम वन योग्य तो प्रतिसाद देतोय आणि दिलेल्या ड्रिलिंग पॉईंटवरती साधारणतः पर्क्युलेट वॉटर हे चार नंबर आणि पाच नंबरला आहे. ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा आठ नंबर असून या ठिकाणी एक इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल असा एक अंदाज आहे. काळ्या पाषाणामधून किंचित काळसर तांबूस खडक लागण्याची शक्यता असून या ठिकाणी गारगोटीतून बोल्डरमधून पाणी मिळेल. तांबडा मांजरे या ठिकाणी हा जास्त प्रमाणात धावत असला तरी काळा पाषाण या ठिकाणी कमी प्रमाणात आहे आणि मिळणारा हा लाभ एक इंचीच्या पुढे मिळेल. त्याच पद्धतीनं आपण P Q W T graphic mission आणि graphic mission P Q W T बरोबर A D M T mission A D M T मिशनचा या ठिकाणी आपण स्टेशन नंबर हा मिशनचा ऐंशी नंबर दिलेला आहे.
पंचवीस फुटाचा पॉईंट
माझ्या पंचवीस फुटाचं पाणी
हा.
पाणी आलेलं आहे वरती.
खडक कोणत्या प्रकारचा होता? मांजऱ्या होता का काळा पाषाण?
अं, मांजऱ्या होता, लाल लाल गवत.
तांबडा मांजरामध्ये लागला.
हा, लाल मध्ये.
बरं, नंतर किती वेळ लागलं?
नंतर ऐंशी फुटावर पण लालच लागलं.
त्यात वाढलं का?
वाढलं की.
बरं, नंतर पुढं?
परत वाढलं दीडशे फुटाव असं गारगोटीगत आलो मी तिथे जाऊन व्हिडिओ केला. बघ.
म्हणजे दीडशे फुटाला गारगोटी लागली काय?
हा.
गारगोटी बाहेर कोणची पडली, पांढरी का स्फटिकाची आहे?
पांढरी पडली होती अशी.
म्हणजे तुम्ही बोललेलं त्याप्रमाणे गारगोटी पडली.
हा, परत ती झाल्यावर एकशे पंच्याऐंशी फुटाव आणि झालं.
म्हणजे तुमचे रान बदलून वाढलं.
हा, परत वाढलं त्यात आणि पाणी वाढलं.
चार वेळा वाढलं ना?
पाच सहा वेळा वाढले. बंद करायच्या आधी पण एक पार दीड पार तांबड्यातनच गेल्या.
चांगलं झालं. बर.
म्हणजे दोनशे पंचा फुटा, तीनशे पंचावन्न फुटा.
एकूण एकूण किती घातला बोर मग?
हा,
एकूण किती घातलाय बोर?
तीनशे पासष्ट.
बाद झाला तेवढा.
बाद झालं.
चालतंय, मस्त झालं पण बरं का.
हा.
मस्त झालं म्हणलं हो.
हो हो, तिथं कोणाला बोरला पाणी नाही.
कुणालाच पाणी नाही.
हा, उन्हाळ्यात येतंय कमी.
नाही मग हे बरोबर मी काय म्हणतो, मग बरोबर थोडंसं खाली आपल्याला पाणी वाढायला पाहिजे.
वाढलं की मग.
मस्त.
Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.